नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मावळ लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने जी संवाद यात्रा पनवेलमध्ये दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी येणार आहे, त्या संवाद यात्रेचं निमंत्रण बारणे यांना देण्यात आले. यावेळी त्यांनी संवाद यात्रेस शुभेच्छा दिल्या.
वसंतराव मुंडे पत्रकार यांच्या नेतृत्वाखाली नागपूर ते पुणे, नागपूर ते मुंबई अशी संवाद यात्रा काढण्यात आलेली आहे. या माध्यमातून पत्रकारांच्या अनेक मागण्या सरकार दरबारी मांडण्यासाठी या यात्रेचं, पायी यात्रेचं आयोजन केलेलं आहे. मी माझ्या वतीनं त्यांच्या या यात्रेला शुभेच्छा देत असताना त्यांच्या मागण्या सरकारने पूर्ण करावा. पत्रकार खूप तर खरं तर खूप मेहनत करून श्रमाने पत्रकारिता करत असतो, अनेक अडचणी येतात आणि या अडचणीवर मात करण्यासाठी प्रामुख्यानं ही संवाद यात्रा काढलेली माझ्या याला शुभेच्छा आहे. शासनाच्या परीनं या यो- त्यांच्या मागण्या सोडवण्याचा प्रयत्न करतील, परंतु मी एक लोकप्रतिनिधी म्हणून नक्कीच शासन दरबारी त्यांच्या मागण्या मांडण्याचं काम करेन. धन्यवाद.